नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघा आता कापसाच्या भावामध्ये सारखी चढ उतार चढ उतार आपण पाहावयास पाहता आलेलो आहोत. कारण बदल होत चाललेले आहेत. पहिल्यापासून शासनाने मग हमी भाव जाहीर केला. हमी भाव जाहीर केल्यानंतर मग परत खाजगी बाजारामध्ये सदुसष्ट, अडुसष्ट, एकोणसत्तरमध्ये कापूस उचलायला लागले. त्यानंतर शासन कापूस खरेदी करायला लागलं. कापूस खरेदी करायला लागल्यानंतर मग परत त्याला मावचर वगैरे चेक करून किती मावचर त्याला येतं आहे ऐका नाही, मग त्या हिशोबावर भाव पंच्याहत्तर, शहात्तर असे भाव काय केलेले आहेत. सी सी आयने कापूस खरेदी का करण्यासाठी लावत होते. कारण हमी भाव तर आठ हजार एकशे दहा रुपये केला होता आणि प्रत्यक्ष शेतकऱ्याला साडेसात हजाराच्या आतमध्ये कधी साडेसात हजार, त्यानंतर साडेसात हजाराच्या पुढून भाव काय होत होता, भेटत होता. त्यानंतर आयात शुल्क का वा वाढल्याने काय केलेलं आहे, अकरा टक्के केल्याने परत मग आणखीन भावामध्ये कापसाची तेजी झालेली आहे. मग भाव परत आठ हजाराच्या पुढं काय केलेलं आहे, टेकलेला आहे. आणि मग शेतकऱ्यांना त्याची ती उत्सुकता लागली व आता आज आठ हजार रुपये भाव झाला आहे, परत आणखीन वाढतो का काय, असं काय झालेले आहे का आशा लागलेली आहे शेतकऱ्यांना. कारण शेतकऱ्यांना दुसरा उत्पन्नाचा स्रोत काहीच नसून शेतीशिवाय हाच मालाचा हमी भाव हाच शेतकऱ्याचं मोठ्या प्रमाणात मोठं उत्पन्न आहे. आणि मग त्यामुळं मग शेतकऱ्यांना आणखीनच उत्सुकता लागली नऊ हजार दहा हजाराची. पण तसं न होता परत काय झालेलं आहे, कापसाचं आठ हजाराहून परत रिवर्स झालेला आहे. आता एक एकोणऐंशी झालं, परत अठ्ठ्याहत्तर, आता सत्याहत्तरच्या आसपास भाव काय झालेला आहे, झालेला आहे. आणि त्यामुळं मग रिवर्स भाव झालेला असल्याकारणाने मग शेतकऱ्यांनी जशी आपल्या मालाची विक्री करायची आहे ना कापसाची, ती विक्री काय केलेली आहे, स्टॉप केलेली आहे, बंद केलेली आहे. कारण जो मा अपेक्षित भाव जो होता तो शेतकऱ्यांना काय आहे सध्या अद्याप मिळत नसल्याने मग ज्यांच्या ज्या शेतकऱ्यांकडे काय आहेत कापसा आहेत, अद्याप भरपूर कापसा शेतकऱ्यांकडे आहेत. आणखीन बऱ्याच शेतकऱ्यांनी आपल्या कापसाची विक्रीही केलेली नाही आणि विक्री न केल्यामुळं मग भावा भावाच्या आशेने नऊ हजार होईल ऐका नाही, अशी आशा आहे शेतकऱ्यांना. यावर्षी तर पूर परिस्थिती, अतिवृष्टी, नुकसान भरपाई असल्याकारणानं उत्पन्नामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर घट झालेली आहे. आणि घट झाल्यामुळं मग भावाची एक आशा शेतकऱ्यांना काय होणार आहे, आता भाव आपल्याला भरपूर मोठ्या प्रमाणात मिळणार आहे आणि भाव मिळाला म्हणजे मग आपल्याला भरघोस हे होईल, उत्पन्न होईल ऐका नाही, पैसे वगैरे पैशाची चंचल होईल. अशा हिशोबात शेतकरी काय करत असतात, ठेवत असतात. पण तसं न होता काय झालेलं आहे, आता आठ हजाराहून भाव परत एकोणऐंशी, सत्याहत्तर, अठ्ठ्याहत्तर असा भाव झालेला आहे. कारण ही एक कापसाचं एक मोठं मार्केट आहे आणि मग जशी बाजारामध्ये आवक होईल तशा पद्धतीने त्याचा काय होत असतो, बदल होत असतो. आणखीन असाच भाव काय होणार आहे, वीस जानेवारीपर्यंत काय होणार आहे राहील आणि वीस जानेवारीनंतर मग पुढं आणखीन भावात काय होणार आहे, बदल होणार आहे. आणखीनसुद्धा भाव काय होणार आहे, तो वाढणार आहे. तर मग ज्या शेतकऱ्यांनी अद्याप कापूस ठेवलेला आहे त्यांनी घाई गडबड न करता काय करायचं आहे, थोडे दिवस ठेवायचाच आहे.
आणि नंतर थोड्या दिवस ठेवून मग परत काय करायचं आहे, आपला कापूस विक्री करायचा आहे. कारण आणखीन भावामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर काय होणार आहे, बदल होणार आहे, चेंजेस होणार आहेत. त्यामुळं मग ज्या शेतकऱ्याकडं कापूस आहे त्यांनी ठेवलेलाच आहे भावाच्या आशेने, त्या शेतकऱ्यांनी घाई गडबड न करता काय करायचं आहे, तसंच ठेवायचं आहे.
उत्तर
आणि भावामध्ये आणखीन बदल होणार आहे. वीस जानेवारी वीस फेब्रुवारीनंतर त्यामध्ये बदल होऊन काय होणार आहे, भाव थोडेसे वाढणार आहे, तर भाव वधारणार आहे, तर शंभर टक्के भावामध्ये फरक होणार आहे.
तुमचं मागचं नाही
आणि त्यामुळं मग काय करायचं आहे, शेतकऱ्यांनी घाई गडबड न करता आपल्या माल विक्री करायचा नाही, थोडंसं थांबायचं आहे. पण बऱ्याच शेतकऱ्यांनी गरजेपोटी आहे का नाही काय केलेलं आहे, कापूस आपला विक्री केलेला आहे.
केलं असलं तरी त्यांनी
तो हमी भावसुद्धा त्यांना शेतकऱ्यांना मिळालेला नाही. कारण पावसाने यावर्षी खूप मोठ्या प्रमाणावर पाऊस होता, पावसामुळं ओले कापसं वगैरे निघत होते आणि ओले कापसा असल्यामुळं मग त्या अपेक्षित भाव एवढा काही लागत नव्हता. कापसाने पावसा पावसाने कापसाचं भरपूर मोठ्या प्रमाणावर काय झालेलं आहे, नुकसान केलेलं असल्या कारणानं व्यवस्थित कापूसही नव्हता. आणि शेतकऱ्याला आर्थिकतेची खर्च पाण्याची अडचण खूप मोठी असते, कारण शेतकऱ्याला दुसरा उत्पन्नाचा सोर्स काहीच नसतो शेतीशिवाय. त्यामुळं मग शेतकऱ्यांना कापूस विकणं गरजेपोटी भाग पडत असतं आणि त्यात मग हा जो अपेक्षित भाव आहे तो भेटत नाही. त्यामुळं मग ज्या शेतकऱ्याकडे अद्याप कापूस आहे त्यांनी थोडंसं थांबून कापसाची विक्री केली तरी काही अडचण नाही, थोडंसं थांबावं आणि नंतरच मग काय करायची आहे, विक्री करायची आहे. भाव शंभर टक्के काय होणार आहे, तर वीस फेब्रुवारीच्या नंतर भावामध्ये बदल होईल, चेंजेस भाव होणार आहे. तर त्यामुळं मग ज्यांच्याकडे कापूस आहे अद्याप त्यांनी काय करायचं आहे, थोडंसं थांबून भाव आपल्या कापसाची विक्री केली तरी काहीही अडचण नाही. हे सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, लक्षात ठेवायचं आहे. आजचे भाव जे आहेत तर आता सत्याहत्तर अठ्ठ्याहत्तरकडं आहेत म्हणा लागेल, कधी एकोणऐंशी आहे की नाही, शंभरच्या फरकामध्ये खाजगी बाजारामध्ये काय केले जातात, व्यापारी घेत असतात. त्यामुळे काय करायचं आहे, थोडंसं मध्ये रिवर्स आला असं समजावं लागेल. कारण जे चौऱ्याऐंशी पंच्याऐंशी होतं ते आठ हजार आठ हजारावर बरेच दिवस आठ हजारावरच काय चाललेला आहे, हा खेळ चाललेला आहे. आणि आठ हजाराहून परत काय झालेला आहे, रिवर्स झालेला आहे. तर त्यामुळं मग सर्व शेतकऱ्यांनी काय करायचं आहे, थोडंसं थांबून आपल्या कापसाची विक्री करायची आहे, घाई गडबड नाही करायची. कारण कापसाच्या भावामध्ये आणखीन थोडासा बदल होऊ शकतो, काहीही अडचण नाही. धन्यवाद.
अरे हा, काही माझे भक्त बी आहेत तिथं.